पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा. मंडळी, आज गुरुपौर्णिमा, संपूर्ण महाराष्ट्रभर गुरु गुरुमहिमा चालू आहे आणि अशाच ठिकाणी मी आलेलो आहे की कचरनाथ महाराजांचं जे काही भक्त आहेत त्यांच्या माध्यमातून मोरेगावमध्ये हा मोठी जत्रा या ठिकाणी भरली जाते, ते म्हणजे पारावी बाबा यांच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं आपण जाणून घेऊया की पारावी बाबांची जी काही सेवा आहे कचरनाथ महाराजांची ती कशा पद्धतीनं झाली आणि कशा पद्धतीनं आजपर्यंत ते त्यांचे भाविक हे त्याची सेवा घेतात. बाबा, आज खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा आहे. चॅनलच्या वतीनं तुम्हाला आम्ही गुरु दक्षिणा म्हणून आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. आणि खऱ्या अर्थानं आज जी काही तुम्ही सेवा करताय गुरुपौर्णिमेची, आपल्या कचरनाथ स्वामींची सेवा करताय, कशा पद्धतीने तुम्हाला आवड निर्माण झाली
आवड म्हणजे आपले जय भगवान, सर्वांच्या जय भगवान. माझी मिसेस जी काही तिला त्रास होता आणि त्या त्रासामुळे मी भक्तांकडे गेलो. भक्तांनी मला त्या टायमाला म्हणजे आपले जे ऐपत नाही त्या टायमाला कुणी पाच हजार सांगितलं, कुणी अडीच हजार सांगितलं. मी यांना मला माझ्या बायकोला पहिले मिसेसला चांगली करा, पैसे देईन मी कुठनं पण कर्ज काढीन मी. तर त्यांच्यानं काही झालं नाही. तर एक आमचे हर हरकुट गाव म्हणून इथे एक बाबांचे सेवक होते, त्या सेवकाने मग इकडे पाठवली त्यांनी आणि त्या सेवकाने विभूती दिली आणि आम्हाला सांगितलं तारखेला तुम्ही या.
आणि त्याची एक स्थापना करायला तुम्हाला तुमच्या इथे स्थापना केली.
स्थापना करा.
आणि गेले कित्येक वर्षापासून ही तुमची सेवा चालू आहे?
मी पन्नास वर्षापासून आहे, पन्नास वर्षापासून.
पन्नास वर्षापासून सेवा आहे. खऱ्या अर्थानं मी आपण आईंच्या माध्यमातून पण जाणून घेऊया की आई, बाबा आताच म्हणाले की तुम्हाला एक कचरनाथ स्वामींचे एक सेवक मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून तुमची ही भक्ती चालू झाली.
आज बाबा मी
हं.
तुम्ही कशा पद्धतीने सांगाल की कसे एक अनुभव तुमचा?
म्हणजे असं मला खूप म्हणजे हे व्हायचं ना, म्हणून मग असे एक गुरु होते दुसऱ्या गावात, तिथे मी गेली.
हां,
गेली तर त्यांनी सांगितलं की असं असं तुमच्या मालकांना तुम्ही सांगा. तर मी बरेच दोन चार पाच वर्षे तिथे गेली, का आराम नव्हता. पण नंतर मग मला त्यांनी सांगितलं, मालकाला तुम्ही तुमच्या सांगा तर तुम्हाला ते म्हणजे.
म्हणजे त्यांच्या माध्यम तुमच्या माध्यमातून मग बाबा ते सेवा करायला लागले. बाबा, तुमचे जे भाविक आहेत, आज तुम्ही तो गुरुस्थानी आहे, ते भाविकांना तुम्ही काय संदेश द्याल बाबांसंदर्भातचा काय संदेश?
भाविकांना भाविकांना म्हणजे काय, मी जे काय मी आता मी अनुभव घेतला माझ्या गुरुपासून, तो अनुभव माझ्या भाविकांना देईल. कारण मी जे ह्या भक्ती भक्तिमार्गामध्ये आल्यानंतर मला जी प्रचिती भेटली, खूप काय बा बाबांचे सेवक मी काय केलं नाही ते परमेश्वराने केलं नाही.
बरोबर,
आलं लक्षात काय? आता बाबांनी मला पहिला मी रामनगर होतो एकोणीस किती शहाण्णव शहाण्णवला शहाण्णव शहाण्णवला तिथपासून मी तिकडे हां एक डॉक्टर
सेवा करत आहे, बरोबर. थोडक्यात जर जर भाविकांना थोडक्यात जर सेवा करण्याची सांगितली की बाबा कचरनाथ महाराजांची जी काय सेवा आहे ती कशा पद्धतीने थोडक्यात गेला, जेणेकरून जे म्हणजे नित्य सेवा कशा पद्धतीने करता येईल थोडक्यात सांगा.
ते म्हणजे एक आत्मविश्वास.
हा आत्मविश्वास एक आपण ह्या विभूतीवरती ठेवला तर सर्व कामं होतात.
बरोबर आहे.
कारण आत्मविश्वास हा अधिक आहे, कारण त्याचा विश्वास आल्यानंतर सर्व काही आपल्याला भेटतं.
बरोबर आहे.
असं लोकांना बरंचसं काय अनुभव माझ्याकडे आता अनुभव खूप आहे, पण मला लेख पण दिलेला आहे, पण ते लेख अजून मी केला नाही.
बरोबर.
तर ह्या विभूती झाल्यानंतर मला खूप बाबांनी कसोटी घेतलं.
बरोबर आहे.
म्हणजे जसे आपण शाळेत जातो आणि परीक्षा येते, परीक्षा टायमाला आपल्याला जे काय लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग गुरुजी मारतात, अशा पद्धतीने सेवा चालू आहे.
त्याच पद्धतीने गुरुंनी तुमची शे- परीक्षा घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक शिष्य म्हणून तारण झाला.
परीक्षा कारण झाला.
धन्यवाद दादा. अं, आपण आता जाणून घेऊया काय भक्त आहेत, म्हणजे खऱ्या अर्थानं कचरनाथ स्वामीचे भक्तांनी अं, म- बाबांचे जे काही अं, शिष्य आहेत त्यांच्यामधून मधून थोडक्यात जाणून घेऊया की चव्हाण साहेब, आपण तुम्ही बघताय की क्या- तांबे साहेब, अं, गेले कित्येक वर्षापासून तुम्ही या सेवेमध्ये आहेत, खऱ्या अर्थानं काय तुम्हाला अनुभव आला त्याचा?
अ, पहिल्या प्रथम मी गुरुच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्वांच्या गुरुबंधन जय भगवान. माझं नाव विनायक तांबे. अ, मी एकोणीसशे शहाण्णवपासून मी अ, आपल्या पाडावे बाबा यांच्या मार्गामध्ये सागरीत झालो. मुळात अ, सागरीत होण्याचा म्हणजे अनुभव घ्यावा लागतो की असंच सागरीत होता येत नाही की खरंच भक्ती सर्वीकडेच जाते, पण त्याचा अनुभव आल्यानंतरच माणूस त्या क्षेत्रामध्ये उतरतो.
बरोबर बरोबर. हां.
माझं पहिल्या प्रथम लग्न झाल्यानंतर माझ्या मिसेसला जे काही तकलीफ होती, दुःख होतं, तर मुळात क्षेत्रामध्ये हां चॅलेंज दिल्यानंतरच ते आत्मसात होतं.
बाबांच्या आशीर्वादाने.
म्हणजे एखाद्या कुणी मार्गातले सांगितलं की बाबा हे तुमच्या मिसेसला मी बरी करून देते, अर्थात मी चॅलेंज दिलं की बाबा बाबा तुम्ही जर माझ्या मिसेसला जर बरी केली तर अखंड जीवन मी ह्या सेवेला वाहीन.
अरे वा, छान.
आणि तो त्या प्रचितीनुसार मी आज जवळजवळ तीस वर्ष या दरबारामध्ये मी संघटना म्हणजे आहे आणि सेवा करतो.
बरोबर
कारण सेवेमुळेच सर्व काय मिळतं, पैसा मिळून काय होत नाही.
बरोबर.
आणि जर आपण गुरुची सेवा मन धरणे जर केली तर देव हा आपल्याला फळ देतोच देतो.
बरोबर.
ही मला या आलेली अनुभूती आणि प्रचिती आहे.
अ, एक सेवक म्हणून इतर सेवक जे नवीन सेवक असतील किंवा इतर सेवक आहेत त्यांना एक छोटासा संदेश तुम्ही काय द्याल की कशा पद्धतीने तुम्ही सेवा करा?
सेवा म्हणजे मनोभावे करावी आणि देह गुरुला अर्पावा. कारण आपण जर मनोभावे सेवा केली तर वरती आपला परमेश्वर बघतोच बघतो आणि केलेली सेवा ही कधी वाया जात नाही. कुठल्या ना कुठल्या रूपाने दहा ईश्वर आपल्याला फळ देत असतो आणि ह्याच अशी सेवा करावी एवढीच मी विनंती करतो.
अशी सेवा. धन्यवाद. आज आता आपण जाणून घेतले की हा संपूर्ण दरबार भरलेला आहे. इथे महाप्रसादापासून दरवर्षी मोठा हा कार्यक्रम असतो, म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून हा त्यांचा जो कार्यक्रम असतो, भजन आता असते, कीर्तन असतं, आपल्या अ, आरती वगैरे असते आणि या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. बाबांचा हा सर्वात मोठा आशीर्वाद या ठिकाणी मानला जातो की जे भाविक आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीची प्रचिती सुद्धा आलेली आहे आणि त्या प्रचितीच्या माध्यमातून हे गुरुस्थानी आता आहेत आणि खऱ्या अर्थानं आजचा हा नालासोपारा अ, मोरेगाव परिसर अखंड अ, गुरुमहिन्यामध्ये झालेला आहे. कॅमेरामॅन सचिनसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news.